बरं, कसं वाटेल जर आपण मेलो आणि मेल्याच्या नंतर आपली डेड बॉडी ती आपल्याला आपल्या डोळ्यानं साईसंगीत दिसते समोर, जसं की आपण एखाद्या माणसाची डेड बॉडी बघतो ना, त्या प्रकारे आपल्या डेड बॉडीच्या अवतीभोवती जे पण वातावरण झालेलं आहे ते सगळं वातावरण आपण अनुभवतोय, आपण त्याला फील करतोय. कसं वाटेल, काय फिलिंग येईल? तर आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ याच फिलिंगला पकडून आहे. मंडळी, तीन मित्र असतात, ते तिघही जण एकाच कंपनीमध्ये जॉब करत असतात आणि त्यांना मेंटली त्रास एवढा जास्त असतो की खूपच जास्त. त्यांचा जो बॉस असतो तो रोजही त्यांना त्रास देत असतो. असा एकही दिवस जात नाही की त्यांचा बॉस त्यांना त्रास दिला नाही म्हणून. त्यांनी कितीही काम परफेक्ट करू द्या, त्यांचा बॉस त्यांच्या कामामध्ये काही ना काही चुकी काढून त्यांना बोलायचाच, त्यांच्यासोबत नडायचाच, त्यांना शिव्या घालायचाच. कदाचित त्याच्या बॉसला त्यांना कामावरून काढायचं असेल, कारण की तो बॉस सगळे ऑफिसला सोडून या तिघांच्याच मागं लागायचा. आता त्या तिघांपैकी जो एक मुलगा आहे तो आज जरा जास्तच वैतागला होता. रोजच्या प्रमाणात आजही त्याच्या बॉसने त्यांच्यावर चिडचिड केलेली असते आणि आज तर जरा जास्तच केलेली असते, त्यामुळं हा खूपच जास्त वैतागला आला असतो. आता हा ठरवतो, जाता जाता म्हणतो आपल्या मित्राला, एकाच गाडीमध्ये तिघंजण जात असतात, तो त्याला म्हणतो की यार काही जरी झालं ना,
और मैं नहीं आऊँगा कल से ऑफिस।
नाही तू मला सांग ना, आपण ऑफिसला जातो कशासाठी? काम करण्यासाठी जातो ना, ना की त्या बॉसच्या शिव्या खायला. अरे गेलं की चालू होतो यार तो, कितीही चांगलं काम करा त्याचं चालू, कितीही चांगलं वागा तरी तो शिव्या देणं त्याचं चालू. काय करावं काय माणसानं, जाऊ दे तिकडे यार, मी ना कामाला जातच नाही. तो त्याच्या मित्राला असा म्हणतो आणि त्याचा दुसरा मित्र म्हणतो की अरे सोड ना, बॉस आहे तो, दुसरीकडचं त्याचं ते फ्रस्ट्रेशन तुझ्यावर काढत असेल, आपल्यावर काढत असेल, सोडून दे. अरे जॉब सोडल्यावर नुकसान आपलंच होणार ना, तर त्याचं थोडी होणार आहे नुकसान. तो असा म्हणतो आणि हा म्हणतो की ठीक आहे यार, जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही. गाडीच्या खाली उतरतो, आपल्या फ्लॅटमध्ये जातो. आता हा सिंगलच असतो, आता बाकीचे पण सिंगलच असतात, यांचं काय लग्न वगैरे झालेलं नसतं. हा याच्या रूममध्ये जातो, बघतो तर कामावरची बाई आलेली नसते. हा फार त्रासतो, सगळीकडे बघतो, सगळा कचरा पसरा पडलेला असतो, भांडे तसेच असतात, काय जेवण बनवलेलं नसतं, काही नसतं. हा पहिला तर ऑफिसमधून कदरून आलेला, घरी आल्याच्या नंतर कामवाली बाई न आल्यामुळे याचे जेवणाचे वांदे. हा पिझ्झा ऑर्डर करतो. पिझ्झा ऑर्डर केल्याच्या नंतर फार एक तास होतो तरीसुद्धा त्याचा पिझ्झा येत नाही. आणि एका तासाच्या नंतर घराचे डोरबेल वाजते. डोरबेल वाजल्याच्या नंतर हा उठतो, दरवाजा उघडतो, बघतो समोर तर पिझ्झावाला, त्याच्या हातचा पिझ्झा घेतो.
आणि त्याला म्हणतो की तुमच्या ॲपवर 15 मिनिटाची टायमिंग असते आणि तू 1 घंटा लावलास. तर तो पिझ्झावाला म्हणतो की माझ्या गाडीचा
टायर पंचर हो गया था.
म्हणून मला उशीर झाला. आणि तो पिझ्झावाला एकसारखा त्याच्याकडे बघून हसत असतो, न पापणी लवता, एकसारखं स्माईल त्याच्या चेहऱ्यावरच असते. हा त्याच्याकडे बघून चिडतो, चिडचिड करतो, कारण की याचं फ्रस्ट्रेशन खूप जास्त असतं. ऑफिसमध्ये बॉसची बोंबला बोंबली, थाल्याच्यानंतर बाईनं आल्यामुळं पोटाची कवळा कोळी आणि वरून हा पिझ्झावाला 1 तास लेट आल्यामुळं हा खूप चिडला होता. हा त्याच्यावर धावतो, तरी पण त्याचं हसणं, त्याचं स्माईल देणं सारखीच एकसारखं, त्याला काय फरकच पडत नव्हता. तो पिझ्झावाला एकदम असा शांतपणे न पापणी लावता त्याच्याकडे एकसारखा बघतोय, जसं की तो एखादी मूव्ही बघतोय आणि त्या मूव्हीमध्ये तो इतका धुंद झालेला आहे की त्याला काहीच कळत नाही समोर काय होते आणि काय नाही. तर हा खूप जास्त चिडतो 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 चिडतो, त्याला शिव्या देतो आणि त्याला म्हणतो की तू चुप बस, आता जर हसणं बंद केलं नाही ना, नाहीतर मी
तोड़ दूंगा मुंह तेरा भी मैं.
तो पिझ्झावाला म्हणतो की सर, हे कॉम्प्लिमेंटरी घ्या. अजून एक बॉक्स त्याच्या हातामध्ये देतो. तो तेव्हा शांत होतो. शांत झाल्याच्या नंतर तो दरवाजा लावतो आणि पिझ्झा वगैरे खोलतो, डबा वगैरे खोलतो. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची राहिली की तो पिझ्झावाला जेव्हा याला तो पिझ्झा देऊ लागला, तो याला म्हणतो की सर, एकदा खाऊन तर बघा, सगळं विसरून जासाल, आणि हा रेटिंग द्या बरं का. एकदम नॉर्मली, जसं की हा एकदम टायमामध्ये तिथं आला आहे, पण हा 1 घंटा उशीर झाला होता. हा पहिले स्थानामध्ये हा हा म्हणून या दरवाजा बंद केला, घरामध्ये गेला, पिझ्झा खोलला, खाल्ला आणि झोपी गेला. झोपी गेल्याच्या नंतर सकाळ होते. सकाळी रोजच्या प्रमाणे उठतो, तयार होतो आणि ऑफिसला जायला निघतो, कारण की रात्री जो राग होता तो झोपेमध्येच विरघळून गेलेला असतो. आणि तसंही शहरामध्ये नोकरी शोधणं खूप टफ काम असतं आणि इकडून तिकडून लागली तर त्या नोकरीला सांभाळणं, त्याच्यावर टिकून राहणं हे पण खूप टफ असतं. आणि जर रागारागामध्ये सोडलं तर दुसरीकडे भेटणं खूप अवघड असतं. आणि जर कामधंदा नसेल, पैसा नसेल तर शहरामध्ये राहणंही खूप जास्त अवघड असतं. त्यामुळे याला नाविलाजाने कामावर जावं लागलं. रोजच्या प्रमाणे आजही हा कामावर गेला आणि रोजच्या प्रमाणे या तिघांसोबत यांचा बॉस नडला, यांच्यासोबत शिवीगाळ केली, यांना त्यांनी शिव्या दिल्या आणि रोजच्या प्रमाणे तिघही जण आपल्या गाडीमध्ये बसून घराकडे येता वेळेस बॉसच्या नावानं दातं खात होते. आज खूप जास्त झालं होतं, कारण की याच्या तिघांमधला जो तिसरा होता तो तर म्हणू लागला की यार मला ना आता रक्त प्यायचं, ते पण आपल्या बॉसचं रक्त. आता समजा की यांची परिस्थिती अशी झाली होती की समजा यांचा बॉस जर यांच्यासमोर उभा केला तर हे त्याच्या बॉसचा लाईव्ह खून करतील आणि त्याला कच्चं खाऊन टाकतील. इतकी खतरनाक परिस्थिती या तिघांची झाली होती. आता त्याच्यामधला जो हाकला असतो तो म्हणतो की आपण एक काम करूयात, आज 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 खूप डोकं दुखते रे आपलं, आपण ना आज विस्की घेऊयात. एरी पण लई दिवस झाले आपण बसलो नाही, आज घेऊनच टाकूयात, जाऊ दे तिकडं, टेन्शनही हलकं कमी होईल आणि जरासं मन बी शांत होईल, खूप दिवस झाले बसलो नाही. मग दुसरे दोघं जण म्हणतात बसाव कुठं यार, तेवढी चांगली जागाही नाही आहे. आता ते दोघं जण म्हणतात की तुझा प्लॉट आहे ना, तुझ्या प्लॉटवर जाऊन बसूयात. एरी तुझ्या प्लॉटवर कोणी नाही आहे, आता आमच्या प्लॉटवर तरी शेजारी पाजारी येतात बसतात, तुझं तर शेजाऱ्यांसोबतही पटत नाही आहे, चल आपण तिकडे जाऊन बसूयात. पार्सल विस्की घ्यायला जातात पण घेतात रम, आणि रम घेऊन याच्या प्लॉटमध्ये येऊन पितात. पिल्याच्या नंतर यांना फुल चढते आणि आजही याची कामवाली बाई आलेली नसते, त्यामुळे याच्या घरी काही जेवण बनलेलं नसतं, भांडेकुंडे घासलेले नसतात, जशाल तसा तो पसारा पडलेला असतो आणि तो आजही वैतागलेला असतो. आणि काही वेळातच त्याच्या घराची बेरडोल वाजते. हा उठतो, दरवाजा खोलतो, समोर पिझ्झावाला असतो, कारण की यांना पिझ्झा बोलवलेला असतो. आणि हा तोच प्रश्न त्या पिझ्झावाल्याला विचारतो, काय यार माणसा तुम्ही तुमच्या ॲपमध्ये 15 मिनटं म्हणून देता आणि 1.5 घंटा व्हायला रे, आम्ही काय उपाशी मराव का इथं, सगळं जेवण थंड झाल्याच्या नंतर काय करावं. आणि तो पिझ्झावाला तोच पहिल्या वेळेस आला होता, तोच हलकीची स्माईल त्याच्या चेहऱ्यावर, डरावणी भीतीची, आणि एवढे मोठे डोळे फाटलेले. आणि तो म्हणतो
आज फिर से बाइक का टायर पंचर हो गया.
म्हणून उशीर झाला. त्याचं असंच, कालही हेच कारण, आजही हेच कारण, आणि घंटा घंटा लेट. आता हा फार रागावला होता. हा म्हणला की तुम्ही कसे माणसं अरे, कसं खायचं आम्ही. तेवढ्यात तो जो हाकला आहे ना तो तिथे येतो. त्याल्याच्या नंतर म्हणतो तुमच्या ॲपमध्ये 15 मिनिटाची टायमिंग असते आणि ती 15 मिनिटाची टायमिंग झाल्याच्या नंतर तुम्ही पिझ्झा फुकट देत असताना, नाही तुम्ही देत असताना, हा शांत, हा हसरामुख चेहरा घेऊन असा त्यांच्याकडे बघतो. सर तसं नाही, हा याच्याकडेच बघत होता. तो हाकला म्हणतो, ए ए माझ्याकडे बघून बोल, माझ्याकडे बघून बोल. तो याच्याकडे असा बघतो आणि म्हणतो ठीक आहे सर, तुमच्याकडे बघून बोलतो. असं म्हणल्याच्या नंतर तो हाकला म्हणतो काय, ए तू हसतोय काय रे, ए स्माईल काय देतो तुझ्या चेहऱ्यावर, स्माईल का, स्माईल का. आता तो पिझ्झा डिलिव्हरी बॉय म्हणतो, सर तुम्ही हकलताय, मी काय म्हणलो का? असं म्हणल्याच्या नंतर त्यांना राग येतो. राग आल्याच्या नंतर ते म्हणतात, 15 मिनिटात तू पिझ्झा आणला नाही ना, चालल्या जा इथून, पैसे भेटणार नाही. हे दोघंही जण ते पिझ्झा घेऊन रूममध्ये जातात आणि तो दरवाजा उघडलेलाच असतो. हा त्यांना म्हणतो की सर पैसे सर, पिझ्झाचे पैसे. हसमुख चेहऱ्याने, डोळे मोठाले फाडलेले. आता ते असं म्हणल्याच्या नंतर या दोघांनाही तो राग, तिसरा बसलेला असतो, तो पहिलाच रागीट असतो. हे दोघंजण त्याच्यापाशी येतात, त्याला तणतात. तो तिसरा गपकन उठतो, त्याला मदत घेतात आणि मारतात. फार तिघंजण दारूच्या नशेमध्ये त्याला मारतात. मारता मारता तो मरतो. मेल्याच्या नंतर तिघाच्याही अंगाला घाम सुटतो की हा मेला, आता करायचं काय, आपण मर्डर केलाय, आता करायचं काय, आता आपल्यावर केस होणार, आपण जेलमध्ये जाणार. सगळ्यांच्या डोक्यामध्ये विचार. यांनी एक युक्ती लढली. पोतं आणलं, पोत्यामध्ये त्याला भरलं. भरल्याच्या नंतर घराच्या दूर नेऊन एका जागेवर त्याला पुरलं. पुरल्याच्या नंतर तिघही जण रूममध्ये येऊन बसतात आणि विचार करतात की यार आपल्या हातून खूप मोठा गुन्हा झाला, आता आपण करायचं काय, आता आपलं खूप जास्त अवघड आहे. तेवढ्यात भिरडोल वाजते. तिघही जण आरबळतात, शॉक होतात. या टायमाला कोण आहे? त्यातला तो दुसरा म्हणतो पोलीस असेल. पुन्हा तिसरा म्हणतो की पोलीस कशी येईल या टायमाला, आपण त्याला पुरलंय, अजून कोणाला सांगितलं नाही ना, अशीच कशी पोलीस येईल? म्हणल्याच्या नंतर हे तिघे जण शांत होतात. त्यातला एक जण म्हणतो मी जाऊन बघतो. उठतो आणि जातो. तो काही वेळ तिकडेच राहतो, येतच नाही. आता त्याला पाहण्यासाठी दुसराही उठतो आणि दुसराही जातो. आता राहतो हा एकला रूममध्ये. अर्धा तास होतो, ते दोघं येत नाहीत. हा हाका मारत मारत जातो आणि तिथं कुणीच नसतं. दरवाजा उघडलेला असतो. हा बाहेर येतो, इकडे तिकडे बघतो, कुणीच नसतं. खाली जिनांवर पूर्ण अंधार असलेला असतो. तो मागं वळतो आणि रूममध्ये जाण्यासाठी दरवाजा उघडणारच की याच्या मागे एक लाईट लागतो. लाईट लागल्याच्या नंतर तो मागं वळतो, जिनावरचा लाईट खाली बघतो तर याचे ते दोन्ही मित्र पायऱ्यावर बसून स्वतःचा हात कापू लागले चाकूने. Sir sir sir. हा घाबरला. हा गडबडीने रूममध्ये आला आणि रूमचा दरवाजा लावून घेतला. असा म्हणला. मागं वळून बघतो तर बेडवर हे दोघं जण बसलेले, याचे मित्र. हा पुन्हा आरबळतो, म्हणतो की अरे यार तुम्ही आत्ताच बाहेर होते ना, तुम्ही आत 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 आले आले कुठून? ओ शेट. आता ते दोघं जण याला अजिबात बोलत नाहीत. असं म्हणल्याच्या नंतर ते दोघं जण आपला हात पुढं करतात आणि पुन्हा कापायला लागतात आणि जे रक्त पडेल ना ते रक्त त्या पिझ्झ्यावर टाकतात, त्या तुकड्यावर, आणि पिझ्झा उचलतात आणि याच्याकडे लांबवतात, खा खा. तेवढ्यात याच्या पाठीमागून अजून एक आवाज येतो, सर खा ना, खाल्ल्याच्या नंतर सगळं विसरून जाचाल. हा गरकन फिरतो फिरतो तर काय, तो पिझ्झावाला डिलिव्हरी बॉय ज्याला यांनी मारून खड्ड्यामध्ये पुरलेलं असतं, हा भीतो, म्हणतो अरे तुला तर आम्ही मारलं होतं ना, तू तू आला कसा वापस? तो पिझ्झा डिलिव्हरी बॉय काहीच रिॲक्शन देत नाही, फक्त स्माईल, तोंडावर मोठे डोळे, खा.
खा खा असं. हा जबरदस्ती जबरदस्ती भीतीच्या पोटी त्यांच्या हातला तो पिझ्झाचा तुकडा घेतो, खातो. खाल्ल्याच्या नंतर गुडूप अंधार होतो. अंधार झाल्याच्या नंतर याचे डोळे उघडतात, कुणीच नसतं जवळ, इकडेही कुणी नसतं, तिकडेही कुणी नसतं. हा दुसऱ्या रूममध्ये गेलेला असतो. हा उठतो, त्या रूममध्ये जातो आणि बघतो तर काय, बेडवर याचे दोन मित्र मरून पडलेले आणि त्या दोघांच्या मधात याची बॉडी मरून पडलेली. हा याच्या डोळ्याने पूर्ण बघतो आणि पाठीमागून तोच पिझ्झा डिलिव्हरी बॉय येतो. सर, सगळं विसरून जासाल. मंडळी, आज जी स्टोरी सांगितलेली आहे ना, ही DK films या चॅनलवर क्रिएट केलेली एक शॉर्ट हॉरर फिल्म आहे. तर तुम्हाला जर मूव्ही म्हणून बघायचं असेल तर त्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता. तर आजची स्टोरी इथंच खलास करूयात. भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.